महाराष्ट्र सरकार व्यक्ती व संघटना यांच्या अधिकारांवर बंधन आणणारं एक विधेयक सन दोन हजार चोवीस विधानसभा विधेयक क्रमांक तेहतीस लागू करू पाहत आहे. हे जे विधेयक आहे हे सरकारला अमर्यादित अधिकार प्राप्त करणारं हे विधेयक आहे. या विधेयकाबाबत मार्गदर्शक सूचना व हरकती एक एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत यांनी मागवलेले आहेत. या विधेयकाला महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा अधिनियम असं नाव देण्यात आलेलं आहे. हे खरं पाहिलं तर जन जनतेच्या सुरक्षेसाठी हे विधेयक नाही आहे, तर ते लोकशाही मूल्यांच्या विरोधामधलं हे विधेयक आहे. या विधेयकामध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की व्यक्ती व संघटनांच्या बेकायदेशीर कृत्यांना प्रतिबंध लादण्यासाठी हे विधेयक आम्ही लागू करणार आहोत. बेकायदेशीर कृत्य जर एखाद्या व्यक्तीने, संघटनेने जर केलं असेल, त्या संघटनेच्या सदस्यांनी केलं असेल, त्या पदाधिकाऱ्यांनी केलं असेल, तर त्या संघटना व पदाधिकाऱ्यांना तीन वर्षाचा कारावास तसेच तीन लाख रुपये दंड अशी शिक्षेची तरतूद या विधेयकामध्ये करण्यात आलेली आहे. अर्थात हे जे विधेयक आहे हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य, संघटन स्वातंत्र्य व न्यायसंगत असे काही अधिकार आहेत त्याच्यावरती परिणाम करणारं आहे. सरकारने हे जे काही व्यक्ती व संघटनांच्या अधिकारावर बंधन आणणारं हे जे काही विधेयक आहे हे लागू करण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत, तर ते त्यांनी लागू करू नये, ते अजिबात मंजूर करू नये अशी हरकत आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे माननीय राहुल नार्वेकरजी, विधानसभा अध्यक्ष महाराष्ट्र राज्य यांच्याकडे पाठवलेले आहे. सरकारने जर हे विधेयक लागू केलं तर आम्ही राज्यभर तीव्र आंदोलन छेडून या विधेयकाचा विरोध करणार आहोत.
आता शासनाने ज्या सामाजिक संघटना आहे त्यांच्या अधिकार त्यांना अधिकार वंचित करण्यासाठी एक विधेयक पारित करीत आहे, त्यासाठी त्यांनी हरकती मागवल्या आहेत. त्या हरकतीवर देखील आम्ही आज निवेदन देण्यात आलं आहे. तर त्यामध्ये असं शासनाने नमूद केलं आहे की ज्या सामाजिक संघटना आहे त्यांना येणाऱ्या काळामध्ये कुठलेही अधिकार राहणार नाही. म्हणजे जे आम्ही प्रतिनिधी निवडून देतो ते प्रतिनिधी समाजाचे काम करत नाही, म्हणून या तमाम सामाजिक संघटनाच्या माध्यमातून आम्ही त्या प्रश्नाच्या विरोधामध्ये आवाज उठवतो आणि समाजाला न्याय मिळवून देतो. उदाहरणार्थ आज ज्या सी एस मॅडम आहेत त्यांच्या विरोधामध्ये आम्ही तेहतीस दिवस आंदोलन केलं आणि त्यामुळे आज आम्हाला समाजाला न्याय मिळाला. जर आमच्या येणाऱ्या काळामध्ये सामाजिक संघटनाचे जे जर अधिकार जर काढून घेण्यात आले तर येणाऱ्या काळामध्ये मला तर वाटतं की ही अभिव्यक्ती स्वातंत्र्य देखील नाकारलं जाणार आहे आणि आमचे जे समाजाच्या समस्या आहे त्या सोडवण्यासाठी आम्हाला संघटना देखील ते बाधित करत आहे. म्हणून हे विधेयकाला आमच्या संघटनेचा विरोध आहे, त्यासाठी आम्ही मॅडमांना हे निवेदन देण्यात आलं आहे. धन्यवाद.